क्रिकेटसारख्या हिजड्याच्या खेळामध्ये त्या दिवशी मी छक्क्यांचा खेळ ह्या शब्द मला तिथं वापरायचा. छक्के मारणाऱ्यांचा तो खेळ आहे, चौके मारणाऱ्यांचा तो खेळ आहे.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी शहरामध्ये पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये आमदार देवेंद्र भुयार बोलताना क्रिकेट खेळाबद्दल त्यांनी जे शब्द वापरले त्यांचा निषेध सोशल मीडियावर केला जाऊ लागला. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नुकताच काही दिवसा अगोदर आपण क्रिकेट संदर्भात एक वक्तव्य केलं होतं, त्यावर काय सांगू शकाल?
मुळात तुम्ही ते व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, मी कुठल्या खेळाचा अपमान करणारा कार्यकर्ता नाही, उलट मी खेळाला पुनर्जीवन देणारा कार्यकर्ता आहे. सातत्यानं आपल्या आमदार निधीमधून मी पंचवीस लाख रुपये दरवर्षी खेळासाठी खर्च करतो. त्यामध्ये गावागावात, छोट्या छोट्या गावात कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल कुणीही घेत असेल, कुणीही पोरू माझ्याकडे आले तर मी त्यांना परत पाठवत नाही. मी आमदार निधी म्हणून मला देण्याचा अधिकार आहे, तो काही माझ्या व्यक्तिगत जवळून द्यायचं काम नाही. ते आमदार निधी म्हणून मी त्यांना पैसे उपलब्ध करतो आणि त्या निमित्तानं ते पोरं गावात खेळ भरवते. उलट हे बारवर बसल्यापेक्षा, धाब्यावर बसल्यापेक्षा चांगला नाही, त्या मोबाईलमध्ये बोटं घातल्यापेक्षा चांगला नाही का इथं खेळणे, क्रिकेट मैदानावर या मातीत खेळणे. भावना आमची तेच आहे. आणि मग अ, क्रि कबड्डीचा जो आमचा अ, अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेच्या निमित्तानं अ, मी तिथल्या भाषणामध्ये जे बोललो तर त्याच्यामध्ये माझा भावार्थ असा होता की भार भारत ज्यावेळेस वर्ल्ड कपमध्ये गेला सहा महिन्याच्या पूर्वी नऊ मॅचा जिंकला, नऊ मॅचा, आणि शेवटल्या दिवशी जी जर तुम्ही मॅच पाहिली तर माणसाला एकदम किळस यायला लागला की नऊ मॅचा तुम्ही सातत्यानं जिंकता आणि शेवटल्या दिवशी तुम्ही दबाव अ, ठेवून अ, तुम्ही पराभव तुम्हाला पत्करावा लागते. आणि ज्या पुरा भारताची आशा अपेक्षा होती ज्या टीमसोबत, ज्या भारतीय खेळाडूंसोबत, ते मात्र भारतीय खेळाडूंनी ते मातीत मिसळवली. आणि मग आम्ही त्या दिवसापासून मी स्वतः जे क्रिकेट एकदम कमी करून टाकलं. पूर्वी मला खूप इंटरेस्ट होता क्रिकेटचा, परंतु त्या दिवशी मी स्वतःहूनच बा बॅक आलो आणि या क्रिकेटमधून एकही पोराले कलर कोट मिळू शकत नाही हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मी प्राधान्य द्यायला लावलो कबड्डीले, व्हॉलीबॉलले, का ज्या कबड्डीतून व्हॉलीबॉलमधून मोठ्या प्रमाणात कलर कोट अ, प्राप्त पोरं करू शकते, नोकरीमध्ये त्यांना आरक्षण मिळते आणि कुठे ना कुठं तो शासकीय नोकरीवर हुद्द्यावर तो पोचते. अ, कुस्ती असेल, व्हॉलीबॉल असेल, अ, कबड्डी असेल, या सगळ्या खेळातून याच्यात मात्र ह्या न क्रिकेटसारख्या खेळामध्ये वशिलेबाजी केल्याशिवाय तिथं आमचं सिलेक्शन होत नाही. एखादाच यादवसारखा पोरगा नागपूरमधून सिलेक्ट होते, तिथं एवढं सहज तिथं आपलं स्वतःचं मान्यता प्राप्त करून तिथं घेता येत नाही. अनावधानाने त्या दिवशी मी छक्क्यांचा खेळ ह्या शब्द मला तिथं वापरायचा, छक्के मारणाऱ्यांचा तो खेळ आहे, चौके मारणाऱ्यांचा तो खेळ आहे. ह्या खेळ दोन पद्धतीचा, चौका मारते छक्का मारते त्यांचा तो खेळ आहे. तो खेळ त्या श शब्दाऐवजी मी हिजड्यांचं बोललो, ते शंभर टक्के मी तो शब्द माझ्या चुकीचा आहे, त्याबद्दल मी दिलगिरीसुद्धा मी व्यक्त केलेली आहे. परंतु काही लोकांनी मला म्हणावं म्हणूनच मी दिलगिरी व्यक्त करावं एवढा काही मी खुळा नाही आहे. या पोरांची भावना जपूनच मी काम करतो. मी या किमान या वर्षाला किमान वीस लाख लक्ष रुपयेपेक्षा जास्त निधी क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल या स्पर्धेसाठी मी दिला आहे. बॅडमिंटनसुद्धा मी सोडली नाही, त्यालासुद्धा मी निधी उप उपलब्ध करून दिला. मी ग्रामीण भागातून आल्यामुळं मला ग्रामीण भागातलं कल्चर कोण शिकू नये ते मी उपजत मायात तो गुण आहे. मला काही तसं दाखवण्याचं काही मला कारण नाही आहे, परंतु सामान्य पोरं यातून याच्यात आले पाहिजे, ह्या खेळामध्ये खेळलं पाहिजे. कुठलाही खेळ असू दे, तो सांघिक खेळ आहे, त्या खेळातून नेतृत्व घडते, माणूस तयार होते आणि तो जे जगामध्ये देशामध्ये जे कॉम्पिटिशन राहते विविध क्रीडा क्षेत्राच्या, त्या कॉम्पिटिशनला तो टिकला पाहिजे या भावनेनं आम्ही काम करायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं आता मी पोरांनी मला सांगितलं का आम्हाला ट्रॅक पाहिजे, लगेच मी ट्रॅक उपलब्ध करून दिला आपल्या मोर्शीसारख्या ठिकाणी, वरुडसारख्या न्यू इंग्लिश शाळेमध्ये. ज्या ज्या पोरांनी माझ्याकडे भावना व्यक्त केली, पोलीस भरतीसाठी मी प्राधान्यानं समोर आलो. पोलांना पोलीस भरतीसाठी मागच्या वर्षी आम्ही ट्रेनिंग दिलं, भूषणराव पावडे मोर्शी त्यांना आम्ही ट्रेनिंग द्यायला सांगितलं, वरुडला ऋषिकेश राऊत, हर्षल गलबे त्यांच्या सहकार्याने ट्रेनिंग दिलं. त्याच्यातले मोर्शीतले तीस पोरं सिलेक्ट झाले, इथले इथले सहा सात पोरं सिलेक्ट झाले. म्हणून खेळाला प्राधान्य देणारच आम्ही लोक आहोत. उगाच त्या राईचा पर्वत करायचा आणि जाणीवपूर्वक कोणाचं चारित्र्य हनन करण्याचं काम काही लोकं करत आहे, त्यांना त्यांच्या शुभेच्छा, मी काही त्या खोलात पडत नाही. कोणा माफी माग म्हणून देवेंद्र भुयारनं माफी मागावं एवढं काही आपण खोडे नाही आहे, परंतु जनभावना लक्षात घेऊन लोकांचा असणारा जे अपेक्षा आहे त्यावर आपण उतरलो पाहिजे. मी काल मी मुंबईवरून आलो, दोन दिवस मुंबईला होतो आणि आल्याबरोबर मी क्रिकेटच्या उद्घाटनाच्या आज उद्घाटनासाठी मला यावं लागलं. आणि मी कोणा म्हणावं म्हणून मी करावं असं की मी ऐकणार काही कार्यकर्ता नाही. जे यथाशक्ती मला दिसते, जे चांगलं आहे त्यासाठी मी प्राधान्यानं समोर जाणारा कार्यकर्ता आहो. विदर्भस्तरीय कबड्डी घेतल्या, विभागस्तरीय क्रिकेटसुद्धा झाल्या. चंद्रनागातल्या अतिशय चांगली एकदम झकास क्रिकेट त्या तिथल्या पोरांनी ठेवली. मी रात्री दोनला गेलो तर किमान आठ ते दहा हजार लोकं त्या क्रिकेटसाठी होते. अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेमध्ये वीस हजार लोकं होते, वीस हजार तरुण पोरं अखिल भारतीय. तुम्ही ते व्हिडिओ फोटो गिटो जर पाहिला तर म्हणजे आम्ही अपेक्षा करत नव्हतो एवढा चांगलं पंचरत्न नावाच्या मंडळांनी तिथल्या सगळ्या आमच्या मोर्शीच्या सहकाऱ्यांनी घेतलं, म्हणजे खरोखर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि ते पण काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं का एवढा मोठा प्रोग्राम झाला, मग कुठं काहीतरी याचा काही शोधता येईल काय, सापडून काय काहीतरी हातात याला बदनाम करता येईल का, हे चालूच राहते. हे काही तो मोठा विषय राहत, त्यांचं काम त्यांना करावं लागते, आपलं काम आपण करायचं. परंतु ग्रामीण भागातले खेळाडू तयार झाले पाहिजे, त्यांना राजश्री मिळवून देण्याची सुद्धा जबाबदारी आहे. एक माझ्या सहकारी मित्र वानखडे म्हणून ऋषभ नावाचा एक पोरगा होता, त्यालासुद्धा अतिशय चांगला फास्टर तो होता, परंतु काही राजकीय वशिलेबाजीमुळं क्रिकेटमध्ये त्याला स्थान प्राप्त होऊ शकलं नाही, त्यातून माणूस निराश झाला. पण याचा अर्थ तो खेळच खेळाचा नाही असा काही भाग होत नाही. या श- स्वतःच्या शारीरिक व्यायामासाठी तो खेळणं गरजेचं आहे. मी मतदारसंघातल्या शंभर गावामध्ये शंभर गावामध्ये पोरांना व्यायामशाळा मी आणून दिल्या. ते व्यायामशाळेतून पोरं तयार व्हायला लागले. बारवर धाब्यावर हे तिकडे बसल्यापेक्षा आपलं बरं आहे ना ते, किमान माणूस उपयोगी राहते, त्यात म्हणजे कामात राहते. तर या भावनेनं आपण काम करणारे कार्यकर्ता म्हणून सर्व युवकांना आणि इथल्या टीमनासुद्धा मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण चांगला खेळ इथं घेतलेला आहे, या सांघिक खेळ चांगल्या पद्धतीनं खेळावा अशा शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. खरंच आज वाठोडा इथे भवानी क्रिकेट क्लबच्या वतीने तथा आमदार देवेंद्र भुयार मित्र परिवारच्या वतीने आणि निलेशदादा मगर यांच्या वाढदिवसानिमित्त आज या टेनिस बॉल सामन्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या सामन्याचं उद्घाटन देवेंद्र भुयार यांनी सुद्धा केलं आहे. आणि खरोखर त्यांनी विद्यार्थ्यांना आणि युवकांना सांगितलं आहे, खेळामध्ये प्रत्येकाने प्रावीण्य प्राप्त असावं. खेळ हा प्रत्येकासाठीच शरीरासाठी सुद्धा चांगला आहे, त्यामुळे प्रत्येकाने खेळाचा विपर्यास करू नये आणि कोण कुठला एखाद्या शब्दाचा अनाधानानं जर एखादा शब्द चुकून निघाला तर त्याचा विपर्यास करू नये आणि युवकांनी खेळामध्ये प्रत्येकाने प्रावीण्य प्राप्त व्हावं हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निको बावनीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.